हाय फ्रेंड्स, कसे आहात? पहा, तुमच्यासाठी एक गणित घेऊन आलेलो आहो. वर्तुळाचे क्षेत्रफळ काढा. एका वर्तुळाचे परिघ हा बावीस सेंटीमीटर आहे आणि त्या वर्तुळाचं क्षेत्रफळ आपल्याला काढायचं आहे. काही असे ऑप्शन दिलेले आहेत. हा एका पोलीस भरतीमध्ये आलेला प्रश्न आहे. तर आपण याला बघू, आपण याला सॉल्व करूया. हा वर्तुळाचं क्षेत्रफळ काढायचं आहे. हा वर्तुळ असतो आणि वर्तुळाचं परिघ दिलेलं आहे. इथे काय आहे परिघ? टू पाय आर हा वर्तुळाचा परिघ आहे. टू पाय आर हा वर्तुळाचा परिघ असतो. तर बघा, टू आणि पायची किंमत आहे बावीस छेद सात गुणाकारामध्ये आर बरोबर परिघ ऑलरेडी दिलेला आहे बावीस सेंटीमीटर, म्हणजे आपण इथे बावीस घेणार. मग बघा बरं, इथे आर जो आहे हा आर इथेच राहू द्या, बावीसला बावीसच राहू द्या आणि इकडची सर्व संख्या उचलून इकडे टाका. मग बघा, हा जो बावीस आहे इथे छेदस्थानी जाईल आणि हा आर आहे सेवन जो आहे सात हा इथे गुणाकारामध्ये येईल आणि हा दोन जो आहे हा इथे भागाकारामध्ये जाणार आहे. मग बघा, बावीस बावीस कटले आणि आर म्हणजेच त्रिज्या आहे ती सात छेद दोन ही मिळाली आपल्याला त्रिज्या. आता त्रिज्या मिळाल्यावर आपल्याला क्षेत्रफळाचं सूत्र का क्षेत्रफळ काढायला सोपं जातं. बघा, क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे? पाय आरचा वर्ग, टू पाय आर स्क्वेअर. बघा, इथे क्षेत्रफळाचं सूत्र घ्यायचं आहे आपल्याला. तर पाय आर वर्ग आहे, माफ करा इथे दोन आलेला आहे. पाय आर वर्ग हा क्षेत्रफळाचं सूत्र आहे. आता हे जे सूत्र आहे ह्या सूत्रामध्ये ह्या किमती टाकायच्यात. बघा, इथे मिळालेलं आहे आपल्याला पाय आरचा वर्ग, तर पायची किंमत आहे बावीस छेद सात गुणाकारामध्ये आर मिळालेला आहे सात छेद दोन, याचा वर्ग करायचा आहे म्हणजे सात गुण छेद दोन असा दोन वेळेस लिहा. त्यानंतर आपल्याला करायचं आहे ह्यांचं आता गुणाकार करायचा आहे. बघा बरं काय होईल. मग हा बे एक बे बे अकरा बावीस हा कटला, अकरा छेद सात गुणाकारामध्ये सात गुणाकारामध्ये सात छेद दोन राहिला, हा सात सात कटतो. आता राहतो अकरा गुणाकारामध्ये सात छेद दोन, म्हणजे अकरा सात सत्याहत्तर होतात, सत्याहत्तर छेद दोन हे झालं क्षेत्रफळाचं सूत्र, सॉरी क्षेत्रफळाच्या सूत्रानुसार हे निघलेलं आहे वर्तुळाचं क्षेत्रफळ. तर पहा, इथे ऑप्शनमध्ये सत्याहत्तर छेद दोन हा दोन नंबरचा ऑप्शन आहे, म्हणजे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. अशा प्रकारे ह्या सूत्राचा वापर करून आपण क्षेत्रफळाचं सूत्र काढलेलं आहे. तुम्ही पण काढा. इथे थांबूया. धन्यवाद.